एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. कुलदैवत म्हणजे काय, कुलदेवतेची पूजा सेवा कशी करायची जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आपण प्रथम गणपती बाप्पांचे पूजन करूनच आपण शुभकार्याची सुरुवात करत असतो. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून आपण षडोपचार पूजा करून आपल्या मनातली इच्छा आपण गणपतीसमोर प्रकट करत असतो. तर आता हे कुलदैवत म्हणजे काय? आता हे कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे जो रक्षण करतो ते दैवत म्हणजे ते कुलदैवत होय. तर या कुलदैवताची आपण जुनी त्यांची पूजा करणे परंपरागत अशी पूजा आहे. तर आपल्यापर्यंत पूर्वजांपासून पोचलेली आणि इथून पुढे ही माहिती अशीच चालणार आहे. तर आता ते म्हणजे कुलदैवता अर्थ त्याची मूळ उत्पत्ती कशी झाली, आता हे कुलदैवत कसे निर्माण झाले याची माहिती आता आपण पाहूया. कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून होणारा शब्द म्हणजेच कुलदेवता होय. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलधार चक्रातील कुंडली शक्ती जागृत होणे म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ सुरुवात होती, ती देवता म्हणजे कुलदेवता होय. कुलदेवता ज्यावेळेस आपण पुरुष देवता असते, कुलदेवता ही जर पुरुष देवता असेल तर त्याला आपण कुलदेव असे म्हणतो. जर आपण कुलदेवता म्हणून आपण ती स्त्री देवता असेल तर तिला आपण कुलदेवी या नावाने आपण ओळखत असतो. कुलदैवत हे आपल्या कुळाचे आणि वंशाचे रक्षण करणारे दैवत असते. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्य होत होते त्या प्रदेशाच्या नजीकच्या परिसरात हे प्रसिद्ध देवळ असायचे. प्रामुख्याने त्याचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीला हे आपण जाऊन तेथे दर्शन आपण अवश्य घ्यावे. तर प्रत्येक घराण्याचे कुलदैवत असते. बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा कुठल्याही मंगलकार्याच्या प्रसंगी आपण कुलदेवतेला आपण जात असतो.
विष्णू, शिव आणि गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात असते. त्यामुळे आपण कुलदेवतेचे आपण नामस्मरण जप हे आपण अवश्य करायचे असते. तर अशा ह्या कुलदेवतेची आपण पूजा कशी करायची आहे, पूजा सेवा कशी करायची आहे याची माहिती आता आपण पाहूया. कुलदेव किंवा कुलदेवी हे हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता किंवा कुलदेवीची पूजा ही आपल्या सर्व जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना आपण टाळण्यास मदत करत असतो. म्हणजे आपल्या आपण कुलदेवीची किंवा कुलदेवतेची पूजा ही आपण अवश्य केली पाहिजे. कुलदेवीची आपण पूजा केल्याने आपल्याला विशेष असा लाभ मिळत असतो. वंशजांनाही आपल्याला आशीर्वाद स्वरूप आपल्याला मिळत असतो. कुलदेवता किंवा कुलदेवीची पूजेचे रूप म्हणजे देव आणि देवीची ओळख. देवतेकडून आपल्याला आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवीच्या विशिष्ट रूपाची आपण पूजा करत असतो. तर आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात एक कुलदैवत असतेच. प्रत्येक घराण्याचे एक कुलदेव किंवा कुलदेवी असते. तर ह्या कुलदेवाला आपण वर्षातून एकदा आपण जात असतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण ज्या देवतेची उपासना ही करणे आवश्यक आहे. अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालत असतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता असे म्हणतात. तर ह्या कुलदेवतेची आपण उपासना कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया. कुलदेवतेची पूजा केल्याने आपल्याला कोणताही त्रास होत नसतो. ज्याच्याकडे कुलदेव किंवा कुलदेवी हे दोन्ही जर असतील तर त्यांनी कुलदेवीचा नामजप करायचा आहे. तसेच कुलदेवतेचे स्थान निरंतर राहावेत, आपल्याजवळ असावेत असे जर वाटत असेल तर आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळाची आपण सेवा करावी. त्याप्रकारे आपण ज्या प्रकारे आपण मोठ्या वडीलधाऱ्यांची सेवा करतो तसेच आपल्या हातून कुलदेवतेची सेवा आणि त्यांचा मान सन्मान व्हावा यासाठी आपण त्यांची सेवा आपण पूजाही अवश्य करावी. तसेच कुलदेवीची आराधना करणे, कुलदेवीची सेवा करणे अत्यंत गरजेचे आहे. कुलदेवतेच्या अशा काही गोष्टी आहेत की त्यांची आपण सेवा करणे हे आवश्यक आहेत. तर आपले आयुष्य सुख समृद्धी होईल, आपले सुख, आपले संपूर्ण कुटुंब आणि ही आणि समृद्धी होत असते. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवतेची सेवाही अवश्य करा. देवतेची पूजा केल्याने आपल्याला कशाचीही भीती राहत नाही. जे आपल्याला हवं असेल ते कुलदेव किंवा कुलदेवी आपल्या कुटुंबांना किंवा आपल्याला हे देतच असते. तर हे अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपण केल्याने, आपण त्यांची सेवा केल्याने आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तर आपल्या कुलदेवतेची पूजा किंवा कुलदेवीची पूजा ही शक्यतो स्त्रियांनीच करायची असते.
घरातील जी विवाहित स्त्री आहे, जी मोठी आहे, त्या स्त्रीने म्हणजे ती घराची लक्ष्मी असते, त्यामुळे तिने त्या घरातील कुटुंबातील कुलदेवीची कुलदेवाची पूजाही करणे आवश्यक असते. तसेच तुम्ही तुमच्या घरातील कुलदेवतेची किंवा कुलदेवीची पूजा करणार असेल तर तुमच्या घरात पहिल्यांदा त्याची मूर्ती किंवा फोटो आपल्याजवळ असणे हे अवश्य पाहिजे. तसेच त्या मूर्तीचे आपण पूजन, दिवाबत्ती पूजन हे आपण सकाळ संध्याकाळ आपण अवश्य करावे. तसेच खास करून महिलांनी देवघरात देवीची मूर्तीची जर नसेल तर तुम्ही मूर्ती आणून त्याची स्थापना करा. कुलदेवीची रोज पूजा करा. तसेच रोज कुलदेवीचा किंवा कुलदेवाचा मंत्र आपण हा अवश्य करायचा आहे. तसे तुमची कुलदेवी कोणती आहे याची माहिती करून तुम्ही त्या कुलदेवीचा जप मंत्रपाठ आपण अवश्य करावा. तसं देवीचा एक मंत्र असतो किंवा तिचे नाव जर तुम्हाला नाव असेल त्या नावाचा मंत्राचा जप आपण अवश्य करायचा आहे. तसेच जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची माहिती नसेल तर त्यावेळेस तुम्ही फक्त ओम कुलदेवताय नमः असं म्हणून तुम्ही दिवसातून एकदा तरी आपण कुलदेवीचा नामजप आपण अवश्य करायचा आहे. जर तुम्हाला देवीची जर नाव माहीत असेल तर तुम्ही त्या देवीचं कुलदेवताय नमः असं म्हणून तुम्ही नामजप केला तरी चालतो. तसेच कुलदेवीचा जर तुम्हाला जर वार माहीत असेल तर विवाहित स्त्रियांनी त्या घरातल्या स्त्रीने उपास हा अवश्य करावा. जर तुम्हाला उपास करणे जर शक्य नसेल तर चतुर्थी, एकादशी अशा कुलदेवीच्या वारी तुम्ही उपास केला तरी तो चालतो. तसेच तुमच्या संपूर्ण कुटुंबाला तुम्ही उपास केल्याने तो लाभदायक असू शकतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा जर वार माहीत नसेल किंवा कोणत्या वाराला तुम्ही कुलदेवीचा वार उपवास करायचा हे जर माहिती नसेल तर तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारी त्या कुलदेवतेचा उपवास तुम्ही करू शकता आणि त्या देवीची भरभरून तुम्ही पूजा करू शकता. तसे तुमचं कुलदैवत कोणता आहे, कुलदेव किंवा कुलदेवी जे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुटुंबासहित आपल्या कुलदेवीचे दर्शन अवश्य घ्यावे. घरातील विवाहित महिलाने देवीचे दर्शन घेतल्यानंतर तिथे तुम्ही त्या देवीची वटीही अवश्य भरायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरातून एकदा तर कुलदेवीला जावा, तिथे त्या देवीची 20 नारळाने ओटी तिची अवश्य भरा. तर अशा काही गोष्टी आहेत की तुम्ही कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही तिची सेवा करू शकता. तसेच तुम्ही घरी रोज आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. अन्नाची नासडी होणार नाही, कोणाची कुबुद्धी न होणे. तसेच सर्व निर्णय तुम्ही एकमेकांना घ्या, म्हणजे घरात अडीअडचणी निर्माण होणार नाहीत. जरी कोणते संकट जर आले तर तुम्हाला सही सलामत बाहेर काढणे, संकटातून वाचवणे कुलदेवतेचे आपण नारळ जो पूजन करतो त्याला कोंब येणे हे तुमच्या सुखी कुटुंबाचे आणि समृद्धीचे लक्षण आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवतेची पूजा अवश्य करा आणि कुलदेवतेला प्रसन्न करून घ्या. माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.